नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, थंबनेलवर पाहिल्या पाहिल्या तुम्हाला काहीतरी उत्साह आला असेल नक्कीच, कारण विद्यार्थी मित्रांनो TAIT TET exam 3 100%, 1000%, 1,00,000% होणार आहे म्हणजे आहे. त्याच्या मागचं एक लॉजिक सांगतो मित्रांनो. संच मान्यतेसाठी साधारणपणे दोनदा मुदतवाढ मिळालेली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, संच मान्यता कुणाला लागते? ज्या संस्था आहेत त्या संस्थेला पवित्र पोर्टलला नोंदणी करण्यासाठी संच मान्यता ची डेट मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या संस्थेला वारंवार सांगितलंय, तुमच्याकडे रिक्त पदसंख्या असणारी पवित्र पोर्टलला माहिती भरा. त्यावेळेस सुरुवातीला 700-800 संस्थांनी भरली, पुन्हा 1500, आता 1800, 2000च्या आसपास गेलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, 2000 लोकांनी जर संच मान्यतेला काय केलेलं आहे, पवित्र पोर्टलला नोंदणी केली, साधारण आपण 10 लोक रिक्त पद समजू, म्हणजे 10 दुनी 20,000 पदसंख्या ही अजून महाराष्ट्रामध्ये संस्थेतच रिक्त आहे. लक्षात घ्या, किती? 20,000 प्लस विद्यार्थी मित्रांनो मागच्या भरतीतले 16,000 मधले 4 ते 5,000 लोकांनी नियुक्ती घेतलेली नाही, ते 4K plus रिक्त होणारे 10K, साधारण एवढे शिक्षक भरती रिक्त आहे. मग विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, 2010चा काळ सोडून द्या, 2010, 2017, 2022 सुद्धा जर विचारात घेतलं तर सोडून द्या. आत्ताच्या नियमानुसार उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत, दरवर्षी TAIT exam व TET exam घ्यायची आहे त्यांना. कारण गेल्या वर्षी हा जो काही निर्णय झालेला आहे, शिक्षक भरती जसे रिक्त पद होतील तसे शिक्षक भरती चालू ठेवावी, रिक्त भरतीनुसार शिक्षक पदसंख्या भरत राहावे, पवित्र पोर्टलला वारंवार चालू करण्याऐवजी सतत चालू ठेवावी आणि रिक्त पदसंख्येनुसार शिक्षणामध्ये शिक्षकाची भरती व्हावी. सन्माननीय आमदारांनी अधिवेशनामध्ये माननीय जे काही आपले शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत यांना विचारलेला प्रश्न आणि त्या प्रश्नाला दिलेलं जे काही दादा भुसे यांनी उत्तर, त्याच्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, आम्ही रिक्त पदसंख्या सगळी भरून घेऊ. प्लस त्यांनी दुसरं मांडलेले आहे अनधिकृत, म्हणजे जे काही अनलिगल अनधिकृत ज्या काही संस्था आहेत त्यांच्या मान्यता रद्द करू. तिसरा मुद्दा त्यांनी मांडले, अतिरिक्त शिक्षक त्या त्या विभागात समावेश करून घेऊ. म्हणजे जे काय अतिरिक्त बद्दल आपल्याला आपला डाऊट होता तो सुद्धा त्यांनी क्लिअर केलेला आहे. शहरी भागातील लोकसंख्या प्रमाणात वाढते, शहरी भाग शहरी भागातील लोकसंख्या प्रमाणात जशी वाढत चाललेली आहे तिथे शाळांची संख्या वाढवत राहू आणि ग्रामीण भागातील ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये नूतनीकरण करू, म्हणजेच जे काही पडीक शाळा आहेत त्या नूतनीकरण करू असं त्यांचं उत्तर आहे. रिक्त पदसंख्येवर त्यांनी वारंवार विचारलेल्या प्रश्नाला सुद्धा उत्तर दिलेलं आहे की वारंवार आम्ही पवित्र पोर्टल सतत चालू ठेवून रिक्त भरती वर्षानुवर्षे घेत राहू असं त्यांचं अधिवेशनातलं उत्तर आहे. त्याच्यावर एक परिपत्रक सुद्धा निघतं मित्रांनो, त्यावर GR निघेल. आता आपल्याला होप्स आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. संच मान्यताचा जो काही हे होता, जो काही तो GR होता, त्या GR मध्ये एवढाच बदल होता. अगोदर जर बघितलं 61 पदसंख्येसाठी 2 शिक्षक होते. किती? 61 पद, म्हणजे 61 पटसंख्या असणाऱ्या शाळेमध्ये 2 शिक्षक होते, त्याच्यामध्ये 15 भर टाकली, म्हणजे 76 पदसंख्या असणाऱ्या शाळेमध्ये आता 2 शिक्षक केलेले. म्हणजे इथे तिसरा शिक्षक जर समजा एक 62 ही पदसंख्या असती तर इथं 3 शिक्षक आले असते, लक्षात घ्या. काय 3 शिक्षक. हा जो काही संच मान्यताचा GR होता तो जवळपास कॅन्सलच होत आलेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यावर भरपूर भाष्य झालेलं आहे, त्याच्यावर भरपूर संघटनेने आवाज उठवलेला आहे, जवळपास कॅन्सल. आता राहिला विषय एवढाच होईल मित्रांनो, TAIT एक्झाम मध्ये 2 विषय मला अजून हे वाटतात की बाबा हे 2 विषय होण्याची भीती वाटते. म्हणजे TAIT 3 मध्ये कमी जागा येतील, थोड्या कमी जागा येतील. आणि दुसरा मुद्दा म्हणजे बीएडच्या लोकांना जास्त संधी भेटेल, म्हणजे 6वी ते 10वी वर्गापर्यंतच्या लोकांना जास्त संधी भेटेल. आता याच्या मागचं मोठं लॉजिक आहे. पहिला मुद्दा सांगतो मी तुम्हाला, काय तुम्हाला कितपत पटतोय, येणाऱ्या भविष्य काळामध्ये हे असंच होणार आहे, लक्षात घ्या. थोडक्यात लक्षात घ्या, पहिली ते 5वी वर्गापर्यंत शाळा कुठेही उपलब्ध झालेल्या आहेत, इंग्लिश स्कूलवाल्या वगैरे वगैरे वगैरे, तिकडे काळा बाजार भरपूर चाललाय, तो भाग वेगळा आहे, पण शाळा कुठेही उपलब्ध झालेल्या आहेत. इथं पटसंख्या कमी दिसून येते. पण 6 ते 8 महागड्या शिक्षणामुळे किंवा 9-10, 9 ते 12, 10 ते 12 या शिक्षणामध्ये पटसंख्येमध्ये तुम्हाला कुठेच कमतरता दिसून येत नाही. हा जो काही मुद्दा आहे याचं कारण तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे की गल्ली बोळात झालेल्या इंग्लिश स्कूल छोट्या शाळा, ठीक आहे, आणि त्यांना दिलेली केंद्र शासनाची बंडल मालिका म्हणजे बंडल परवानगी, थोडक्यात बंडलच म्हणता येईल. कारण काय विद्यार्थी मित्रांनो, इथे तुमचा मुलगा खऱ्या अर्थाने घडतो का रे? आता थोडक्यात उदाहरण देतो, ही शाळा आहे बरोबर, या शाळेमध्येच आपला मुलगा शिकतोय, तिथे ऍडमिशन करायला गेलेले पालक वर्गच काय विचार करतात, इथं ट्रेनिंग सेंटर पण आहे, कशाचं? Teacher training centre. मग ते ट्रेनिंग घेतात आणि आपल्या मुलासारखंच दुसऱ्याही मुलाला शिकवतात, आपल्या मुलासारखं दुसऱ्याही मुलाला शिकवतात. त्यांचं क्वालिफिकेशन, अरे 10वी नापास आहेत काही लोक, अशी गंभीर परिस्थिती आहे. तुम्ही तुमच्या शाळेमध्ये काम करत असाल तर 10वी नापास, 12वी नापास, ग्रॅज्युएशन न झालेले लोक आहेत. शासनाने GR काय काढलाय, नर्सरी पासून ते 12वी पर्यंत कुठल्याही वर्गाला शिकवायचं असेल तर बीएड किंवा डीएड कंपल्सरी असणं गरजेचं आहे. तर इथं काय आहे विषय, अरे पूर्ण एज्युकेशन सुद्धा झालेलं नाही असे लोक काम करतायत. म्हणून या वर्गामध्ये रिक्त पदसंख्या भविष्यात सुद्धा कमी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या TET CTET परीक्षा पास करायच्या आहेत त्या पास करणं तेवढंच आवश्यक आहे. दुसरा मुद्दा आहे, आता आपण टेट भरतीवर जाऊ तर तुम्हाला लक्षात आलं असेल जागा कमी येण्याची भीती आणि दुसरं म्हणजे परीक्षा लांबण्याची एक भीती. आता लक्षात घ्या, जून मध्ये नियुक्ती असतात, मागच्या भरतीच्या जून मध्ये नियुक्त्या होतील फेज 2च्या, मग परीक्षा होईल आपली साधारणपणे 2 महिन्यात, येत्या आगामी 2 महिन्यात म्हणजे जाहिरात येईल, जाहिरात आल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यात म्हणजे जून जुलै मध्ये आपली एक्झाम कंडक्ट होईल TAIT 3. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो गाफील राहू नका. मी कधीच बोललो नाही, आतापर्यंत रेकॉर्ड काढून बघा की फेब्रुवारी महिन्यात एप्रिल महिन्यात परीक्षा होईल का. मला याचा अंदाज होता आणि अंदाजानुसार मी विद्यार्थ्यांना सुद्धा तसंच गाईड केलं होतं की आपली मेच्या नंतर जून जुलै कोणत्याही महिन्यात परीक्षा होईल. अजून पण तेच आपण वाट बघतोय. साधारण मार्च संपत आला, सॉरी मार्च अर्ध्यात आला, मार्च पण संपण्याच्या जोरावर आहे समजा. आणि विद्यार्थी मित्रांनो मार्च एप्रिल म्हणजे फेज 2 झालं नाही त्याच्यानंतर टेट एक्झाम कंडक्ट होणार आहे. त्यासाठी तुम्ही तयारीत राहणं गरजेचं आहे, त्या जोमाने तयारी करणं गरजेचं आहे. या लोकांचं सोडून द्या, ज्या लोकांनी 2010 मध्ये TAIT exam दिले, 2017 मध्ये दिले, 2022 मध्ये दिले, हे तुम्हाला पॉझिटिव्ह विचार देतील का? यांनी टेम्पररी अभ्यास केला होता म्हणून हे शिक्षक होऊ शकलेले नाही. टेम्पररी कसा, आली परीक्षा आल्यानंतर थोडेसे नोट्स गोळा करायचे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं नाही, मार्क कमी आले बसायचं तसंच, बेरोजगारी तशीच राहून जाते. पण विद्यार्थी मित्रांनो जे प्रॉपर करतात, 6 ते 7 महिने अगोदरपासून तयारी लागतात, ते 100% शिक्षक होतातच. मी 2017 मध्ये पाहिले, 2022 मध्ये सुद्धा पाहिले, त्याच्या आधी 2010 ला सुद्धा जेव्हा नवीन CET आली होती त्याच्यात सुद्धा पाहिले. आणि जे लोक इथून रखडतच आलेले ते तुम्हाला काय सांगतील की सरळ माझ्या कमेंटमध्ये लिहितील, अरे मी 10 पासून तयारी करतोय, मी किती 10 पासून या शिक्षक भरतीच्या तयारीत आहे, पण तू काय केलंय, टेम्पररी अभ्यास, 30 दिवसाचा अभ्यास. अरे 30 दिवसाच्या 200 मार्काची परीक्षा कशी क्रॅक होणार आहे? पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा, आपल्याला पॅटर्न चेंज होत आलेला आहे, त्या पॅटर्न नुसार आपल्याला बदलणं गरजेचं आहे. नोकरी हवी आहे तर पॅटर्न नुसार बदलणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक 4-10 वर्षांनी आपला सिलेबस चेंज होतो, विद्यार्थ्यांची मानसिकता चेंज होते. आपल्या काळात आपण मोबाईल वापरत नव्हतो, पण आता मोबाईल वापरण्याची संख्या जास्त झालेली आहे.
विद्यार्थ्यांना जास्त नॉलेज भेटलेलं आहे ऑनलाईनचं कुठल्याही क्षेत्रातलं, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांची प्रगती होत चाललेली आहे. तसं आपल्या शिक्षकामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील शिक्षकामध्ये प्रगती होण्यासाठी जे काही पॅटर्न चेंज करते त्या पॅटर्ननुसार तुम्हाला बदलणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि त्या पॅटर्ननुसार मी तर सांगेल शेवटचा एज बार होणारा सुद्धा विद्यार्थी बदलेल आणि नौखा सुद्धा विद्यार्थी बदलू शकतो स्वतःला. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला करायची ती स्टडी आणि त्या स्टडीसाठी योग्य मार्गदर्शन लाभणं गरजेचं आहे तेवढ्याच पद्धतीने. आता योग्य मार्गदर्शनासाठी आपला संपर्क क्रमांक सुद्धा देतो. या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही मार्गदर्शन मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, महिला दिन आहे, महिला दिनानिमित्त ही गोड न्यूज आलेली आहे आणि आपण ती ऑफर सुद्धा ठेवलेली आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी या संपर्क क्रमांकावर ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. आपले क्लास जर बघितलं मित्रांनो, लाईव्ह क्लास होतील तुमचे, प्लस तुमच्या वेळेनुसार ते रेकॉर्ड सुद्धा बघता येईल. त्यानंतर सर्व विषयाच्या नोट्स सुद्धा तुम्हाला याच्यासोबत फ्री मध्ये दिल्या जातील. म्हणजे सर्व काही तुमच्या हातामध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये recorded live class, notes, test paper, मागील पेपरचं विश्लेषण या सर्व गोष्टीचा खजिना एकाच ऍपमध्ये म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो Grow academy सोबत तुम्ही अभ्यास केला तर मिळणार आहे. कारण माझं 2017 पासून ते 2024 पर्यंत कंटिन्युअसली एकही दिवस न खाडा असता कंटिन्युअसली आपण या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आलेलो आहोत. आज जर बघितलं तर आपल्याकडे 1,05,000 विद्यार्थ्यांचा संग्रह म्हणजे डीएड आणि बीएड करणाऱ्या लोकांचा आहे. आपल्यावर जसा विश्वास विद्यार्थ्यांनी दाखवलाय त्याच पद्धतीने आपण आगामी भरतीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना त्याच दमाने पास करण्याची हमी देतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ थांबवतो. या व्हिडिओ बद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.